ती नका अडकवू, अडकवू नका. चुकली.
रिझल्ट आहे तिथे. काय रिझल्ट? पुण्याच्या शाळेतला. काय आहे रिझल्ट? रिझल्ट म्हणते मागणी पत्र.
तर हाय, नमस्कार. तर बघा, ही आमची चिल्लर पार्टी.
मला वाटतं ह्याचं मागणी
आता आम्ही निघालोय जरा बाहेर. बाहेर म्हणलं तर कुठं निघालोय तुम्हाला अगोदर सांगते, मग तुमच्या लक्षात येईल. तर आता आम्ही निघालोय सोनीच्या गावाकडं,
सेक्शन.
शिरशिंगला. तर ह्या बघा, इथं सन्या हाय, तिकडं सन्याचा काका हाय, इकडं नन्या हाय, इकडं कावी हाय, बुंगी हाय, सोनी हाय.
आणि मोठे आहे पण ती व्हिडिओ काढते.
हा, मोठी हाय, छोकली हाय, पण मी व्हिडिओ करते. तर तुम्हाला सगळ्यांना सांगते की काल मला का नाही कामात असल्यामुळं मला व्हिडिओ करायला काय भेटलाच नाही. आणि काल दिवसभर पण लय पाऊस होता आणि आज पण सकाळपासून पाऊस होता. सण्याला शाळेतनं घेऊन आली घेऊन आली आणि तिकडं मशनीत गेली, मशनीतनं आली, मशनीतनं आली, नुसती धागड धंग चालली नुसतं आमचं काय म्हणतात ते काय ग धिंगाणा चाललाय नुसता, राडा राडा राडा.
धिंगाणा.
आता हे राडा कशासाठी चाललाय? तर आम्ही चाललोय सोनीच्या घरी.
ते पोच.
तर हे सोनीचं मिस्टर बऱ्याच जणांना बघितलं नव्हतं, तर त्यांना आता समजावून हे ते सांगितलेलं आहे. सोनीला समजावून सांगितलंय, समजावून सांगितलंय म्हणून हे आनंद आहे, खुश आहे. कसं आहे, डोक्यावरचं टेन्शन एक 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 जसं कमी होईल ना तसं माणसाच्या तोंडावरची स्माईल वाढत वाढत जाते आणि तसाच प्रकार झालेला आहे.
मम्मी बरं यायची, मम्मी बरं.
आता सोनी सहा महिने झालं माझ्यापाशीच होते, तुम्हाला सगळ्यांना तर माहितीच आहे.
नाही तिला बी.
आता आम्ही सोनीला सोनीला मी सोडवायला चालले असं समजा, पण आता मी एकटी पण जाऊ शकत नाही आणि मग त्यासाठी आम्ही सगळेच चाललोय.
अय बाबा, मी पुढे बसणार आहे. का मी महाग बसते की.
कारण तिथं गेल्या गेल्या आता तुम्हाला सोनीचं घर बघायचंय, राडा बघायचा आहे, सहा महिन्यात काय काय राडा झालेला ती.
ली लावावं लागतं का त्याला?
त्याच्यामुळे म्हणलं आता पोरींना पण सुट्टीच आहे, कारभारी तर काय घरी नाही, तर कारभारी पुण्याला गेलेलं इथं.
म्हणजे तुम्ही रोजच उघडत ठेवता.
तर मग म्हणलं मी तर एकटी काय करणार ना, आणि आता सोनी गी जाणार म्हणल्यावर घर एवढं सुना सुना दिसायला लागलंय.
मनाने वाटलं वाढ नाही तोडायला.
तर कावीला पण असं वाटत होतं सोनू नको जाऊ तू <laughs> ये इकडं. हा का इथं
रडायला लागली का?
नाही.
तर कावी कुठं निघाली का तू?
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
शिरशिंग.
आता तिथेच राहणार आहे ना तू?
हा, आठ एके आठ आणि तुमचं दप्तर दे का?
तर सोनी पण खुश आहे बघा, सोनीला पण जायचंय.
परत घरी ठेवणार
तर सोनीच्या पण तोंडावरचा हे बघा काय म्हणतात ते,
तर दे कुठं
हिरवा.
सोनी पण खुश आहे.
काय रे, पण
बऱ्याच दिवसानंतर नवऱ्याच्या घरी जायचंय तिला पण. आता भांडण हे प्रत्येकाच्या घरी असतंय, आज ना उद्या ते भांडण मिटत असतंय,
बघ तिकडं.
का नाही काय
हाय का नाही?
काय
राहा नीट नेटकी. चल तसं मी पण सोडायला चालली आहे.
काय चुकलं प्लस.
तर ही लेकरं आता आम्ही गाडीवर देणार आहे बसवून.
मी येणार आहे पण तुझ्यावर
माझ्या संग कशाला ती कलाकार कुठं.
इकडं प्लस. आणि हे काय?
शिरशिंगला तुमच्याबर तुझ्या सुनमाबर.
काव्या.
आणि हिचं काय प्लॅनिंग होतं सर? ही म्हणते मी पण तुमच्या संग शेडशिंगला येणार आहे.
काय क्लास
हिला इकडून कारखान्यावर बसून द्यायची ना.
अय, कशाला कारखान्यावर? क्लास.
मग तू कुठं निघाले, कुठं जायला तो आवरलं?
शिरचिंगला.
तिकडं काय?
तिकडं काय घर इथं, शाळा तिकडं आणि इकडं काय?
गटुड. तू का?
ती नांदाय चालली तिच्या घरी.
मी बी चालले.
तू कुठं चालली नांदाय?
हम्म.
तिला नांदू.
चल माझ्या घरी तुला नादू नादू.
तिला नांदवाय.
तिचा मुका बिका घे एखादा, जा चालली तर.
ओय, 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 ओय. काय मी बी येणार आहे.
तर कसं असतं नवरा बायकोचं भांडण असतंय आणि घेतलं मिटवतं. सोनीला समजून सांगितलं, त्यांना पण सांगितलं.
कावीला म्हणलं नांदाय जाऊ दे का, तर नको.
बस बस ना बस.
तर आता आम्ही निघालोय कारण वातावरण लय पावसाचं आहे आणि पावसाच्या अगोदर आम्हाला तिथं पोहोचायचंय.
लकली उचलली गाडी.
तिथून अजून मला लग्नाला जायचंय. एक तर उद्योग आहे का माझ्या माग?
गाडी कसली उचलली? तुला रात होत असते जायला.
लग्नाला जायचंय, कुणाच्या जायचंय, कशाला जायचंय, कशासाठी जायचंय हे तुम्हाला सगळं व्हिडिओ मधनं दिसणार आहे.
लय मस्ती आहे.
मी ना सर बसा मम्मी सर.
घरावर ध्यान द्या माझ्या.
आणि तू पुढं असं केलं स्टँड निघल्यावर मग मग काय करणार?
दोन दिवस नाही आता मी शाळा भरूस तर
पडायचंय का तसं सांग.
ध्यान देत जा जरा घरी इकडे आल्यावर बघूला राहिलं.
उतरा दोघं बी खाली.
करू का बंदी?
राहू दे की तुला काय करताय.
नीट ठेव, चांगलं राहा बर का.
होय होय.
आका बायला साडेसातीला घरात आणायची नाही, माळ हाय गळ्यात.
नाही नाही. होय होय.
हा, जर कुठं हुकन तर तिथं चुकायचं नाही.
कुणाच्या घरात माळ आहे?
पांडुरंग हरी म्हणायचं.
चांगले सांभाळायचं आहे का नाही?
रामकृष्ण म्हणजे कोण असतो?
बायको चांगले सांभाळायचे आहे का नाही? लेकरा बाळ कोण?
लक्ष्मी हाय भोळी, भोळी लक्ष्मी हाय.
सोनी होय, नाव सोनी आहे तिचं, लक्ष्मी नव्ह.
हा हा, लक्ष्मीच म्हणती मग तिला. लक्ष्मी नाही तर कोण?
सोनी हाय सोनी.
सोनी हाय पण लक्ष्मी आहे ह्यांची.
हा, कुणाचे? त्यांचे लक्ष्मी आहे. त्यांना हकलून बाहेर काढली होती, नको म्हणत
हा,
गणपती येतो माझ्या बाबा गणपती.
होता, तू लक्ष्मी नाही म्हणत होत.
नाही नाही, तसं नाही करायचं
म्हणून घराचा उकरडा झाला.
ए बाबा चला.
आता घरात
माझा पप्पा महादेव आहे महादेव.
बर का. कसं असतं, रामकृष्ण हरी म्हणलं की सगळं दूर होतं.
आपण दोघं गणपती आपला बाबा जो हर हर महादेव.
राम म्हणजे कोण असतो? शत्रुगुण हाय. येड्यावाने करायचं नाही. वावटळ फिरती पण ती वावटळ कागद येते ती त्यात
कृष्ण जय श्रीराम कोण आणि
आत्यावानी
नासकी.
मम्मी
आत्यावानीच.
हा, नासकी कागद येते ती आणि त्या घराचा सत्यानाश करते ती.
लक्ष्मी येते. आपण आईच्या घरी जायचं.
ही लेकर राहती, चांगलं राहायचं. कोण काय म्हणतं, आला का पौकीला का, अरे बुडायला लागल्यावर कोण काढणार आहे तुला?
भांड करायचं नाही. कोण नसतंय कुणाचं, नवरा बायको एकामेकाला असते ते.
हा, मस्त राहायचं की शानमध्ये आय हाय बाप हाय, आपल्याला कोण नाही म्हण कसं काय करायचं?
दप्तर नाही कडाला घे की नाही तर भिजन.
चांगलं राहायचं म्हणजे चांगलं राहिलं म्हणजे चांगलं होतं.
हा भिजन सण चुकला.
आणि येड्यात काढलं म्हणजे माणूस काय म्हणतं, का त्याच्या आईचा त्याच्या घरात बरा गड्या खेळ चालला, पण तुझ्या आईच्या बी भोकात खेळ होईल का तरी होत असतो.
मग काय तर तमाशा होत असतोय.
जाऊ का?
बाळून आहे हा.
होय पाऊस येईल रे बाबा.
उगा येड्यावानी करायचं नाही. परे ही भांडी ही ठेवू घरात.
हा ठेवते. ए सनिया बावे असते ना की मला नाही.
काय
बंद कर.
न्याला की गेला,
ए बुंग्या पाणी ओतून दे त्यातलं, ते बघुल्यातलं पाणी ओतून दे आणि इकडं आण.
पुन्हा कोण नाही कुणाला.
पाटी पाटी बंद कर ग. बंद कर की.
राहू दे असं.
आता दोन दिवस काय मी नाही घेत, कारण दोन दिवस आता सोनीच्या घरातलं काम आवरू लागायचं आहे. पुन्हा गेल्या गेल्या तर मी घर दाखवणारच आहे.
लागते का बघ.
आता ही लेकरं ही ती चालल्या ती गाडीवर, आणि मी सोनी म्हणजे जे गाडीवर बसत नाही ती एखादं लेकरू आमच्या संग आम्ही गाडीवर घेतो.
बंद कर बघ.
हीच काय हुडकते ग पिशवीत माझ्या,
गप ग बाई.
काय हुडकते?
चकुल्या.
हा.
गाडी खर्चाला पैसे हुडकते काय?
हा त्यात
ए उतर की खाली, पडायचंय बाई इथंच.
उतर पटकीन.
हाय का पण घ्या मग, घेतलं ना तुझं सगळं काय काय?
हा.
चावी टाकते त्याला.
कावीला हे करायचे काय चावी
गाडीवर जाऊ दे का? नाही, मी तुमच्या
हिच हाय की आमच्या संग.
येऊ दे. माझ्या संग चांगलं वाटतंय तिला.
चला बसा गाडीवर.
त्यांना येऊ दे का? तू चालवायचा गाडी पुढं पुढं.
हा, चालवणार.
हा उलट कोण बोललं ग लगेच?
नाही नाही.
उलट मोठ्या बहिणीला उलट बोलायचं नसतं.
मी नाही.
तुला किती वेळ सांगायचं आहे?
तू कसा येणार? गाडीवर येणार आहे? झोपायचं नाही गाडीवर काय?
हम्म हम्म. स्टेशनला जायचंय, लवकर पुसतोय.
चालेल
हा पावसाच्या आधी पोहोचायचंय आपल्याला. माझा मोबाईल घेतला का?
नाही, घरातच आहे वाटतं.
चार्जर घेतला का?
काय माहिती नाही का बाई?
घेतलाय.
घेतलाय ना, ठेवलाय ना? कारण चार्जर चार्जर आणि
चार्जर घेतलाय पण मोबाईल घरातच राहिलाय.
मोबाईल
मोबाईल तिकडं जर गेले तरी ते महागारी असलं त्या.
देवाने शेवटची इच्छा.
चला सर्व तुम्ही कुणा कुणाला घेऊन जाताय?
आता ज्याची तिकटं कुणाच्या वाचवायचे त्यांना माझ्या संग पाठवा आणि ज्याची तिकटं वाचते ती
ए, कोण घेतोय दप्तर? ए, कर बंद.
दिदीचं तिकीट वाचवा.
बंद कर.
त्यांना तुमच्या संग राहू द्या.
तिकटावाले तर आता ह्यात सगळेच आहे, फक्त बुंगी तिकिटावर नाही,
मग ह्याला कुठलं तिकीट तुला आहे का बाळा?
मी तर कोणतं बाई येणार? मी वन.
बरं, तू काय टाकीवर बसतोय?
सगळ्यांना पहिलीच्या पुढं तिकीट आहे, फक्त दीदीला नाही.
सगळ्यांना आहे. आणि मी त्या दिवशी एकदा इष्टीत बसलो, मी सन्याला म्हणते, सन्या नको रज हे करू. सन्याला काय म्हणलं, इष्टीवाल्याला सांगायचं पहिलीला आहे म्हणून. म्हणतो दुसरीला आहे, मॅडमला सांगितलं.
हा ही नाही म्हणली त्या दिवशी आपण करमाला जाताना मी म्हणलं अं, ही तू नाही म्हणली पाचवीला, अयो म्हणती सहावीला आहे की. अगं गप आलं मी म्हणलं
हे दोन बारके आहे ते मग.
याला मी म्हणते पहिलीला आहे म्हणून सांग, तर ह्यो काय म्हणतोय माहितीये का, पहिलीला आहे माहिती मी दुसरीला आहे की.
नाही पहिलीच घ्या.
खोटं बोलायचं नाही, मॅडमनं शिकवलंय. अरे पण आता इथं पैसे नाही आपल्याकडे, तिकीट काढायचं आम्हाला.
दीदीला मी म्हणलं अंगणवाडीत बी जात नाही.
काय करा माहिती आहे का, ती जरा बारका दिसतोय
हा
नाही दिसत.
आणि दीदी ती
हा
मी ना
तुमच्या संग राहू द्या आणि ह्या तिघांना मी घेऊन जातो मग.
ना बाबा, मी तुमच्या बरोबर.
नन्या नन्या
बरं जाऊ द्या.
बरं.
कावी आमच्या संग येते जण.
मी येणार आहे. हा. हम्म, कावी ती माझ्यात बांधलेला आहे.
पप्पा, मी तुमच्या बरोबर.
हे चार बसतील का गाडीवर?
बस.
बसते.
दीदीला नाही की ग तुमच्या सोबत
दीदीला घेतो आमच्या संगच, पण तुम्ही
तीन बसते.
बसतोय.
बसेल ना? हा चला मग.
तीन बसते तीन.
तर चला आता आम्ही निघालोय पुढच्या प्रवासाला.
चाललोय, बाय.
तर तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद असाच राहू द्या. आणि चला बाय. काय कुणाचं म्हणणं असलं तर कमेंट मध्ये सांगा.
चला चला.